चला तर मंडळी, आज करूयात खुसखुशीत अशी तेलात नव्हे तर तोंडात टाकताच विरघळणारी खारीसारखी पदरवाली शंकरपाळी. दिवाळी फराळमधील माझा आवडता फराळ म्हणजे शंकरपाळी. अचूक प्रमाण घेऊन देखील कधीकधी शंकरपाळी तेलात पसरते, हवी तशी अजिबात खुसखुशीत होत नाही किंवा खूप पदर देखील त्याला सुटत नाही. आता ह्या सर्व चुका हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर नक्कीच होणार नाही. चला तर आता वेळ न घालवता आपण पदरवाली खुसखुशीत अशी शंकरपाळी करायला सुरुवात करूयात. एका भांड्यामध्ये घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने एक वाटी दूध. आता हे दूध गरम किंवा रूम टेम्परेचरवरील असलं तरीही चालेल. आता त्याच वाटीने एक वाटी साखर. मी घेतलेल्या साखरेच्या प्रमाणानुसार शंकरपाळी मध्यम गोडीच्या होतात, परंतु तुमच्या गोडीनुसार साखर तुम्ही कमी जास्त केली तरीही चालेल. गॅसच्या मध्यम आचेवरती दुधामध्ये मी साखर पूर्णपणे विरघळून घेतली. आता गॅस बंद करून आपण ज्या वाटीने साखर आणि दूध घेतलं ना त्या वाटीने एक वाटी वितळलेले तूप घालून घेऊयात. गॅस बंद न करता दुधामध्ये तूप घातलं ना कधी कधी दूध फाटलं जातं, म्हणूनच गॅस बंद करूनच त्यामध्ये तूप घालून घ्यावं. आता हे दुधाचं मिश्रण एका परातीमध्ये घालून पूर्णपणे थंड करून घेऊयात. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्याच वाटीने एक वाटी साखर, एक वाटी दूध आणि एक वाटी वितळलेले तूप घ्यावे. चिमूटभर मीठ आणि पाव चमचा वेलची पावडर घालून आता 3 ते 4 मिनटं छान हे दुधाचं बॅटर आपण फेटून घेऊयात. शंकरपाळीसाठी जेव्हा आपण तूप घेतो ना ते घट्ट अजिबात घेऊ नये. घट्ट तूप घेतलं ना ते वितळल्यानंतर जवळपास डबल होतं आणि इथे शंकरपाळीचं प्रमाण देखील पूर्णपणे फसलं जाईल. म्हणूनच शंकरपाळीसाठी एक वाटी वितळलेले तूपच घ्यावे. बॅटर छान फेटून झाल्यानंतर ज्या वाटीने दूध घेतलं त्या वाटीने 5 वाटी चाळून घेतलेला मैदा घालून घेऊयात. मैद्याच्या क्वालिटीनुसार तुम्हाला अर्धा वाटी कमी किंवा जास्त मैदा लागू शकतो. आता वाटीने मैद्याचं प्रमाण घ्यायचं नसेल ना तर अगदी सोपी पद्धत म्हणजे दुधाच्या बॅटरमध्ये मावेल तेवढा मैदा घालून हे पीठ फक्त एकत्रित करून घ्यावं. ज्याप्रमाणे आपण चपातीला कणिक मळतो ना त्याप्रमाणे अजिबात मळून घेऊ नये. तर ह्या ठिकाणी मला ज्या वाटीने साखर घेतली ना त्या वाटीने 5 वाटी मैदा लागला. आता हलकंसं सर्व जिन्नस एकत्रित झाल्यानंतर हाताने फक्त आपण ह्याचा गोळा करून घेणार आहोत. खूप जास्त अजिबात हे पीठ मळू नये. कणकेप्रमाणे हे पीठ मळून घेतलं ना हवी तशी शंकरपाळी खुसखुशीत आणि पदरवाली होणार नाही. तर अशा प्रकारे फक्त मी सर्व पीठ हे एकत्रित करून अशा प्रकारे गोळा करून घेतला.
पिठाला अशा प्रकारे क्रॅक गेलं की समजायचं शंकरपाळी छान खुसखुशीत आणि पदरवाली नक्कीच होणार. आता झाकण ठेवून 20 मिनटं मी छान हे पीठ भिजवून घेतले. पीठ छान भिजल्यानंतर पिठाचा अलगद असा गोळा काढून फक्त हातावरती छान त्याची लाटी करून घ्यावी. खूप जास्त मळू नये. शंकरपाळी करताना साहित्याचं प्रमाण आणि पीठ कशा प्रकारे मळावे हे लक्षात ठेवलं ना तर शंकरपाळी छान खुसखुशीत आणि पदरवाली तर नक्कीच होईल. लाटी लाटत असताना अजिबात सुक्या पिठाची आवश्यकता भासत नाही. जाडसर अशी लाटी लाटून झाल्यानंतर आता मी दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजूने अशा प्रकारे ती फोल्ड करून घ्यावी. असा रोल तयार करून घेतला ना तर शंकरपाळीला पदर खूप सुंदर असे सुटतात. आता हा तयार झालेला रोल आपण लाटून घेऊयात. आता लाटी लाटताना खूप जास्त पातळ आणि खूप जास्त जाड देखील लाटू नये, मध्यम जाडीचीच लाटी लाटून घ्यावी. आता पिझ्झा कटरने लाटीच्या कडा काढून घेऊयात. पिझ्झा कटरऐवजी ह्या ठिकाणी तुम्ही चिरणी देखील शंकरपाळी करण्यासाठी वापरू शकता. इतपत जाडीची लाटी असावी, ह्यापेक्षा जास्त पातळ आणि ह्यापेक्षा जास्त जाड देखील असू नये. दिवाळी फराळासोबतच मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर खाण्यासाठी या खुसखुशीत शंकरपाळ्या नक्कीच करू शकतो. आता संपूर्ण आपण अशा प्रकारे शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. एकीकडे शंकरपाळ्या होईपर्यंत मी दुसऱ्या बाजूला मध्यम आचेवरती तेल देखील गरम करायला ठेवलेले होते. आता शंकरपाळी तळताना गॅसची आच मंद ते मध्यमच असावी. मोठ्या आचेवरती शंकरपाळ्या तळल्यात ना तर शंकरपाळीला कलर येतो, परंतु हवी तशी अजिबात खुसखुशीत आणि पदरवाली होणार नाही. मंद ते मध्यम आचेवरती अशा प्रकारे या शंकरपाळ्या तळून घ्याव्यात. तर ह्या ठिकाणी पहा शंकरपाळीला पदर किती सुंदर असे सुटलेले आहेत ना. शंकरपाळी तळताना खूप जास्त डार्क ब्राऊन रंग न काढता हलकासा सोनेरी रंगच काढावा, कारण की जेव्हा आपण शंकरपाळी तेलातून बाहेर काढतो ना तेव्हा देखील त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते. खूप जास्त डार्क ब्राऊन रंग शंकरपाळीला काढला ना तर ती थंड झाल्यानंतर काळपट अशी दिसते, म्हणून हलकीशी सोनेरी रंग येईपर्यंत शंकरपाळी तळून घ्यावी. पदर पहा किती सुंदर शंकरपाळीला आलेले आहेत ना. सुरुवातीला आपण जी शंकरपाळी केलेली होती ना ती तळल्यानंतर पहा चौपट अशी फुगलेली आहे. मी दाखवलेल्या पद्धतीने नक्की शंकरपाळी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.